शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचे कांद्या मार्केटचे फायनल कांदा बाजार भाव, तसेच सोलापूर, घोडेगाव, इंदौर मंडी व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 13 नोव्हेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे 305 वाहनांमधून कांद्याची आवक आज आली होती. उन्हाळी कांदे सरासरी 5700 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 6271 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांद्याची सरासरी बाजारभाव 4600 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 5391 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांद्याचे 127 वाहन आले होते. तर विंचूर येथे आज एकूण 314 वाहनांची आवक होती. यामध्ये उन्हाळी कांदा 35 वाहनांची आवक होती. उन्हाळी कांदा सरासरी 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 5590 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांद्याची 279 वाहनांची आवक होती. लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव 4200 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 5200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे 140 वाहनांची आवक आली होती. उन्हाळी कांदे सरासरी 5600 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 6150 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा 3434 रुपये क्विंटलपर्यंत विकला. पिंपळगाव येथे 308 वाहनांची आवक आली होती. उन्हाळी कांदे सरासरी 5600 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 7031 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा सरासरी 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे 80 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 5600 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 5725 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा सरासरी 3380 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सोलापूर येथे आज 450 गाड्यांची आवक आली होती. नवीन कांदा 1500 रुपयापासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जुना कांदा 2000 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. तर घोडेगाव येथे आज एकूण 26,885 गोण्यांची आवक ही आली होती. यामध्ये जुन्या कांद्याचे 4455 गोण्या तर नवीन कांद्याच्या 22,430 गोण्यांची आवक होती. जुना कांदा एक नंबर प्रतीचा 5900 ते 6000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नंबर 2 प्रतीचे कांदे 5000 ते 5300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम मोठा माल 4700 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर काही लॉटला 6100 ते 6200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव जुन्या कांद्याला आज घोडेगाव येथे निघाले. तर नवीन कांदे एक नंबर प्रतीचे 4500 ते 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 4200 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 4000 ते 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 4000 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोड हलका डॅमेज माल 500 रुपयापासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे आज घोडेगाव येथे विकलेला आहे. तर इंदौर मंडी येथे आज 45,000पेक्षा जास्त कांदा गोण्यांची आवक आली होती. जुन्या कांद्याची यामध्ये 15,000पेक्षा जास्त गोण्यांची आवक होती. नवीन कांदा महाराष्ट्रातील सुपर क्वालिटीचा 3600 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदा 3200 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खंडवाचा सुपर नवीन कांदा 3600 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदा 3200 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकला.
जुने कांदे सुपर क्वालिटीचे 4800 ते 5100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 4500 ते 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर एक लॉट 5200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बेंगलोर येथे आज टोटल 1,02,523 गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील जुने कांदे 5800 ते 6200 रुपये क्विंटलपर्यंत 4-5 लॉट विकले. तर बिग साईज कांदे 5400 ते 5600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 5000 ते 5200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर कर्नाटकाच्या नवीन कांद्याचे भाव 500 रुपयापासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.